मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण लटकन बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथे 4 इंच, इकडेही 4 इंच असं दोन हे कापड घेतलेले आहेत, ब्लाऊज पीसमधूनच राहिलेले आहेत. आता याचे आपण लटकन करणार आहोत. त्याच्यासाठी अगोदर शिलाई मारून घेते. दोन्ही पीसला मी शिलाई टाकून घेते. असा फोल्ड करायचा आणि हे कॉर्नरला शिलाई मारून घ्यायची. एका साईडला मारलेली आहे, आता ही दुसऱ्या साईडला पण आपण शिलाई मारून घेऊया. हे पहा, दोन्ही आता आपले त्रिकोण तयार झालेले आहेत. आता हा जो कोपरा आहे तो इकडे असा इथपर्यंत फोल्ड करायचा आहे आणि हा परत अर्धा फोल्ड करायचा आहे, म्हणजे इथपर्यंत असा हा पूर्ण अर्धा आणि त्याच्यातला अर्धा असा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. आता हा पण कोपरा आपण तसाच फोल्ड करणार आहोत. हे आपल्या एका साईडचं झालं. आता हे दुसऱ्या साईडचं पण करून घेऊया त्याच प्रकारे. हे असं अर्ध फोल्ड आणि परत एक फोल्ड. हे पहा, हे दोन्ही झालेले आहेत आपले. आता आपल्याला लटकनसाठी दोरी घेतलेली आहे मी, ती इथे अटॅच करायची आहे बरोबर मधोमध लावलेली आहे मी दोरी ही. ही आता मधोमध ठेवायची आणि हा भाग आहे तो उलटा ठेवायचा. हे बरोबर कोपऱ्याला कोपरा जॉईन करायचा, इकडेही आणि इकडेही आणि इथेही. हे तीन कोपरे आपण जॉईन करून घ्यायचा आहे आणि हा भाग आहे तो ओपन ठेवायचा आहे. हे मागे पुढे करून घ्यायचं. हे फिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण पलटी करणार आहोत. हे पहा, हे आपली असं लटकन सुंदर अशी, असंही तुम्ही ठेवू शकता, पण मी इथे आता जॉईन करणार आहे. हे दोन भाग जॉईन करणार आहे एकाला एक असा आणि हे दोन भाग, म्हणजे हा छान असा कळीसारखा आकार होतो, त्याच्यामुळे मी असे जॉईन करून घेते. हे जे शिलाईचे आहेत ते अगोदर मधला भाग जॉईन करून घ्यायचा एकावर एक ठेवून. हे 2-3 टाके घातले तरी पुरेसे होतात, हे काही निघत नाही. हे असंही खूप छान दिसतं, पण मी आता हे कळी करणार आहे त्याच्यामुळे मी हाही भाग जॉईन करून घेणार आहे आणि इथे एक मणी लावणार आहे. मणी लावायचा असेल तर लावू शकता, नसेल लावायचा तरी खूप हे सुंदरच दिसतं असंही, पण मी एक मणी इथे देणार आहे.
दोन वेळा मणी फिक्स करून गाठ मारून घेतलेली आहे. हे पहा किती सुंदर कळी अशी झालेली आहे. खूप सुंदर. विकतच्यापेक्षा ह्या घरगुती लटकन अशा तुम्ही करून कस्टमर पण हॅप्पी आणि आपल्यालाही सुंदर असं ब्लाऊजला दिसणारी लटकन तयार करून दिलेल्याचा आनंद मिळतो. धुतल्या ब्लाऊज बरोबर तरी ह्या लटकन खराब होत नाही. सुंदर अशी लटकन झालेली आहे. या प्रकारच्या वेगवेगळ्या लटकन तुम्हाला हव्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी दुसऱ्याही ब्लाऊजला एका लावलेल्या आहेत. हा ब्लाऊज शिवून तयार झालेला आहे. त्यांना लटकन पाहिजे होत्या त्या तशाच मी लटकन याही केलेल्या आहेत. किती सुंदर दिसतात याही लटकन पाहू शकता तुम्ही. हे लटकन कशी वाटली ते नक्की सांगा आणि आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.